श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. फाल्गुन महिन्याला सुरुवात झालेली आहे. माघ महिन्याची अमावस्या झाल्यानंतर जो महिना चालू होतो तो म्हणजे फाल्गुन महिना. फाल्गुन महिन्याला इतकं महत्त्व का असतं याबद्दलची थोडीशी माहिती आपण घेऊया. अर्जुनाचा जन्म श्रीमुख फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला झाला, तर नकुल सहदेव यांचे जन्म भाव फाल्गुन महिन्यात अमावस्येच्या दिवशी झाले. फाल्गुन शुक्ल पौर्णिमेलाच रंगपंचमीचा उत्सव, ज्याला उत्तर भारतात फुलेरा दूज म्हणून ओळखले जातं, हा सण फाल्गुन महिन्यातला सर्वात शुभ आणि धार्मिक समजला जातो. त्यामुळे फाल्गुन महिन्याला इतकं महत्त्व दिलं जातं आणि असं म्हणतात की फाल्गुन महिना हा या दिवशी श्रीकृष्ण होळीच्या सणात भाग घेतो आणि रंगाऐवजी रंगबिरंगी फुलांनी होळी खेळतो अशी मान्यता असते. फाल्गुन महिन्यातल्या शुद्ध एकादशीला आमलिक एकादशी आणि कृष्ण एकादशीला पापमोचनी एकादशी म्हणतात. फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी होळी पौर्णिमा असते. या दिवशी होलिका दहन होते. शुक्ल अष्टमीपासून ते पौर्णिमेपर्यंतच्या काळाला होलाष्टक म्हणतात. फाल्गुन वद्य षष्टीला नाथषष्ठी असे म्हणत असतात. शरद ऋतूतील हा दुसरा महिना आहे. यातील पौर्णिमा व अमावस्या तिथी 14 तिथींपैकी एक आहे. या महिन्याच्या पौर्णिमेस होळी, वद्य प्रतिपदेस धुलिवंदन आणि वद्य पंचमीला रंगपंचमी हे सण येतात. याशिवाय श्री रामकृष्ण परमहंस यांची जयंती शुद्ध द्वितीया, श्री तुकाराम बीज वद्य तृतीया आणि नाथषष्ठी ही वद्य षष्ठी, वद्य तृतीयेस शिवजयंती असल्याचे काहींचे मत आहे. दक्षिण भारतातील बहुतेक देवस्थानांचे उत्सव फाल्गुन असतात. त्यामुळे ह्या फाल्गुन जो महिना आहे तर त्याला विशेष महत्त्व दिलं जातं. फाल्गुन महिना हा आपल्या हिंदू धर्मातील शेवटचा महिना मानला जातो आणि त्यानंतर गुढीपाडवा येतो आणि गुढीपाडव्यानंतर आपल्याकडे नवीन वर्षाला, मराठी नवीन वर्षाला सुरुवात होत असते. तर या फाल्गुन महिन्याचा उद्या आहे पहिलाच गुरुवार. तर गुरुवारी आपल्याला तुळशीची काही सेवा करायची आहे. गुरुवार जो दिवस असतो तर तो भगवान श्री हरी श्री विष्णूंचा प्रिय दिवस असतो आणि भगवान श्री हरी श्री विष्णूंना जर आपण प्रसन्न केलं तर माता लक्ष्मी हे आपोआपच आपल्याकडे प्रसन्न होत असतात. तर त्यामुळेच उद्या आपल्याला तुळशीला एक वस्तू अर्पण करायची आहे. आपल्या जीवनातले जे काही दारिद्र्य, संकटे, दुःख, अडचणी आहेत ना, तर त्या दूर व्हाव्यात यासाठी आपल्याला काही प्रयत्न करायचे असतात. तर त्यामुळेच उद्या जर आपण तुळशीची सेवा केली, तुळशीला एक वस्तू अर्पण केली तर आपल्या जीवनातले सर्व त्रास दूर होतील आणि भगवान विष्णूंची विशेष कृपा आपल्यावरती होईल. माता लक्ष्मी म्हणतात की मी त्याच घरामध्ये वास करते ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते, त्यांची उपासना केली जाते.
तर भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी उद्या फाल्गुन मासातील पहिल्याच गुरुवारी तुळशीला आपल्याला एक वस्तू अर्पण करायची आहे. तर उद्या तुम्हाला काय करायचं आहे बघा, उद्या गुरुवार आहे. गुरुवार असल्यामुळे आपण फरशी पुसत नाही, कारण असं म्हणतात ना, या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमन करत असतात, त्यामुळे आपल्या घरातलं वातावरण हे ऑलरेडीच खूप पवित्र झालेलं असतं, त्यामुळे फरशी आपण पुसत नाही. आणि त्यानंतर फरशी जर पुसली तर आपल्या धनाची हानी होते, तर त्यामुळे फरशी पुसू नका तुम्ही जर पुसत असाल तर. गुरुवारी हळदीचं लेपन उंबरठ्यावरती द्यायचं, बाहेर माता लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढायची आहे. गुरुवारी कधीच आपल्या घरातले जे आपण कचरा असतो बघा, कचरा म्हणजे काय, ज्या बंद पडलेल्या वस्तू असतात त्या कधीच घराच्या बाहेर काढायच्या नाही. कारण जर गुरुवारी आपण आपल्या घरातून एखादी वस्तू बाहेर काढली, बंद पडलेले म्हणा किंवा एखादा काहीही असू द्या तुमच्याकडे बंद पडलेलं, ते जर बाहेर काढले तर माता लक्ष्मीला बाहेर काढल्यासारखं असतं. तर त्यामुळे ह्या गोष्टी लक्षात ठेवा आणि गुरुवारचे जे काही नियम आहेत ते पाळा. त्यानंतर उद्या तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी उठल्यानंतर तुम्ही हा उपाय करायचा आहे किंवा मग आता सकाळी टाईम नसेल तर 12 वाजेपर्यंत करा किंवा मग एक 5 वाजेपर्यंत केला तरीही चालेल. तर काय करायचं आहे बघा, तुम्हाला थोडीशी हळद घ्यायची आहे, थोडंसं गाईचं कच्चं दूध घ्यायचं आहे आणि त्यानंतर थोडंसं दूध तुम्हाला घ्यायचं आहे. तर हे सर्व तुम्हाला एकत्र मिक्स करायचं आहे. मिक्स केल्यानंतर एक छान तुपाचा दिवा तयार करून घ्यायचा आहे. दूध हे गाईचंच असावं आणि ते कच्चंच असावं हे लक्षात ठेवा. अगदी थोडंसं घ्यायचं आहे, एक चमचाभर जरी घेतलं तरीही चालेल. तर म्हशीचं दूध इथे आपल्याला चालणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला तुळशीजवळ जायचं आहे. तुळशीजवळ गेल्यानंतर तुम्हाला शक्य झालं तर तुळशीच्या शेजारी थोडीशी तुम्हाला रांगोळी काढायची आहे. रांगोळी काढल्यानंतर तुळशी आपल्याला तो दिवा अर्पण करायचा आहे. जो दिवा आपण घेतलेला आहे तर त्याने अगोदर तुळशीला ओवाळायचं आहे. ओवाळल्यानंतर तिथे तो दिवा ठेवायचा आहे. तिथे शक्य झालं तर खाली आसन टाका, त्या आसनावरती बसायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हे जे मिश्रण आपण तयार केलेलं आहे हे मिश्रण तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. तुळशीला अर्पण केल्यानंतर तुम्हाला तुळशीला 7 प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि तिथे बसूनच आता हा जो एक मंत्र सांगत आहे त्या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. हा मंत्र तुम्हाला 108 वेळेस म्हणायचा आहे. मंत्र बघा अशा पद्धतीने आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. हा विष्णू पुराणाचा मूल मंत्र मानला जातो आणि भगवान विष्णूंची सेवा ही तुळशी मातेला अतिशय प्रिय आहे आणि तुळशीमध्येच माता लक्ष्मी असते. तर त्यामुळे तुम्हाला हा जो मंत्र आहे तर तो म्हणायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे.
त्यानंतर तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायच्या आहेत. तुळशीच्या 7 प्रदक्षिणा मारा. तुळशीभोवती जर प्रदक्षिणा मारायला जागा नसेल तर स्वतःभोवती तुम्ही 7 प्रदक्षिणा मारू शकता. तर नक्की हा जो उपाय आहे करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. जीवनातले ज्या काही अडचणी, दुःख, दारिद्र्य, संकटे जे काही आहेत ना ते तुळशी माता ही आपल्या स्वतःवरती घेत असते. एखादं जर आपण तुळशीची सेवा केली आणि एखादं जर संकट आपल्यावरती येणार असेल तर आपोआपच तुळशी माता ते संकट आपल्यावरती घेत असते आणि तुळशीने आपल्यावरती संकट घेतलेलं आहे याचे संकेत सुद्धा ती आपल्याला देत असते. तर कोणकोणते संकेत असतात ते तर बघा, तुळस सुकून जाते. तुळशीला तुम्ही कितीही पाणी टाका तरी तुळशीची वाढ होत नाही. तर हे संकेत तुळशी माता देते. ज्यावेळेस आपण तुळशीची सेवा करत असतो त्यामुळे तुमच्या घरात जर तुळस नसेल तर तुळस लावा आणि तुळस लावल्यानंतर आपल्या घरामध्ये किती सकारात्मकता येते हे तुम्ही स्वतः बघाल. आणि ज्यावेळेस आपल्यावरती आपलं घर हे सुख, समाधानी, शांतीने भरलेलं असतं ना तर त्यावेळेस आपोआपच आपली तुळस ही बहरलेली असते. ज्यावेळेस आपण तुळशीची सेवा करतो तर ती तुळस आपोआप छान मस्त बहरते. तर नक्की तुळशीचे हे नियम जे काही आहेत ना तर ते तुम्ही लक्षात ठेवा आणि त्यानंतर तुळशीला तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही तुळशीकडे मागू शकता आणि तुम्हाला ते नक्कीच मिळेल. कारण भगवान विष्णूंची कृपा ही आपल्यावरती झाल्यानंतर माता लक्ष्मी आपोआपच आपल्यावरती प्रसन्न होत असतात. माता लक्ष्मी म्हणजे फक्त पैसाच नाही, माता लक्ष्मी म्हणजे सुख, समृद्धी, शांती, आयु, आरोग्य सर्वच माता लक्ष्मी असतात. तर त्यामुळे तुम्ही ह्या ज्या गोष्टी आहे लक्षात ठेवून नक्कीच तुम्ही हा जो उपाय आहे करून बघा. आणि प्रत्येक गुरुवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे, असं नाही की तुम्ही आता ह्या गुरुवारी केला आणि पुढच्या गुरुवारी सोडून दिला, तर नाही, प्रत्येक गुरुवारी उपाय करून बघा. आपल्या घरामध्ये धनधान्याची कधीच कमतरता येणार नाही. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.